Good morning. Actually Sunday morning होती आणि मला ब्रेकफास्टमध्ये बनवायचा होता कप्पा. म्हणजे हमेशा आपण संडे मॉर्निंग असल्यावर काहीतरी स्पायसी नाहीतर डीप फ्रायच बनवतात, तर म्हटलं आज काहीतरी हेल्दी बनवूया. तर इथे मी घेतलेले आहेत कप्पा, ते आता धुवून घेतलेले आहेत आणि हे साफ करायचं म्हणजे फार मोठं टास्क असते, कारण की हे आपल्याला साफ नाही करता येते. साऊथवाले असतात त्यांना मस्त साफ करता येते. आणि अहोंनीसुद्धा माझी मदत केली नाही, कारण की त्यांना जायचं होतं महालक्ष्मी यात्रेला आणि मला फटाफट ब्रेकफास्ट बनवायचा होता. तर हे साल काढणं खूप मोठं टास्क असते. ह्याचं जाडसर साल काढून घ्यायचं असते, कारण की आतमध्ये ते पिंक असते ना, ते कडवट असते, म्हणून हे जाडसरच साल काढून घ्यायचं. तर इथे मी आता सर्व साफ करून घेतलेले आहेत. हे बघा, आता स्वच्छ पाण्याने अगोदर धुवून घ्यायचे आणि हे बारीक बारीक कट करून घ्यायचे. ह्यामध्ये एक छोटासा दोरा असतो आतमध्ये, तो सुद्धा काढून घ्यायचा असतो. तर आता हे साईड साईडनेच असं कट करून घ्यायचं असते. तर आता मी सर्व कट केलेले आहेत. मी आता कुकरमध्येच हे शिजवून घेणार आहे. कुकरमध्ये एक नाही तर दोन शिट्टीमध्ये छान असं शिजून येते. तर आता मी दोन पाण्याने धुवून घेत आहे आणि कुकरमध्ये फक्त एक ग्लास पाणी ॲड करायचं आणि दोन शिट्टीमध्ये शिजून येते. थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ, किंचित मीठ ॲड करायचं आणि थोडंसं पाणी, म्हणजे 1 ते अर्धा ग्लास पाणी ॲड करायचं आणि 1 ते 2 शिट्टी घ्यायची. 1 ते 2 शिट्टीमध्ये छान असं शिजून येते. तर हे बघा, आता मी दोन शिट्ट्या घेणार आहे. ॲक्च्युली ह्याचा टेस्ट ना, जसं आपण बटाट्याची सुकी भाजी करतात ना त्याच प्रकारे असतो, पण मी थोडीशी फोडणी देऊन करणार आहे म्हणून बटाट्याची सुकी भाजी आणि उपमा जसं बनवतात ना त्याचं एक कॉम्बिनेशन येणार आहे, म्हणजे खूप छान लागतो ब्रेकफास्ट आणि हेल्दीसुद्धा असतो. तर हे बघा, छान असं शिजलेलं आहे, त्याचं पाणी काढून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये मी ओलं खोबरं म्हणजे ओला नारळ असतो ना तो सुद्धा ॲड करणार आहे. ओला नारळ खाऊन घ्यायचा असतो, पण मी मिक्सरमध्ये वाटून घेत आहे, कारण की मला खूप घाई झाली होती. अहो बोलले होते की तुम्हीच ब्रेकफास्ट करा, मला जायचं आहे फ्रेंड्सबरोबर, पण त्यांना बिना खावडता कसं पाठवणार हो, <laughs> म्हणून मला फटाफट बनवायचं होतं. तर आता हा शिजलेला कप्पा आहे ना, तो बटाटा मॅशरने मॅश करून घ्यायचा आहे. आणि आता इथे घेतलेली आहे मी एक कढई. कढईमध्ये थोडंसं तेल ॲड करायचं, जसं आपण उपमा बनवतात ना त्याच प्रकारे. तर थोडंसं तेल मी ॲड करत आहे. तेल गरम झालं का त्यामध्ये ॲड करायची आहे राई. राई तडतडली का त्यामध्ये 2 छोटे कांदे घेतलेले आहेत मी आणि 4-5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. थोडासा कढीपत्ता ॲड करत आहे. कढीपत्त्याने खूप छान फ्लेवर येतो, म्हणजे उपमासारखा वास येतो, म्हणून मी थोडासा कढीपत्तासुद्धा ॲड केला. एकदम फ्रेश कढीपत्ता आमच्याकडे तर भेटतोच म्हणून <laughs> तो सुद्धा ॲड केला आणि छान असं फिरवून घ्यायचा आहे. आणि कांदा शिजला ना का त्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ, म्हणजे चवीनुसार थोडंसं मीठ, अर्धा चमचा, आणि फिरवून घ्यायचं आहे. आणि आपला हा खिसलेला नारळ, खवलेला नारळ आहे तो सुद्धा त्यामध्ये ॲड करायचा आहे. फटाफट फिरवून घ्यायचा आहे.
ॲक्च्युली मला फारच घाई झाली होती, कारण की त्यांना उशीर झाला होता. आमच्या इथे सर्व यात्रा चालू आहेत म्हणून त्यांना यात्राला जायचं होतं ना फ्रेंड्सबरोबर म्हणून. तर हे बघा, आता थोडासा नारळ शिजला ना का त्यामध्ये हे आपला शिजलेला कप्पा ॲड करायचा आहे आणि छान फिरवून घ्यायचं आहे. सर्व शिजलेलंच आहे तर फक्त 5 मिनटं लागतील. तुम्हाला इथे कोथिंबीर ॲड करायची असेल तर ॲड करू शकता, मी नाही ॲड केलेली आहे. आणि सर्व आता नारळ आहे ना तो पूर्ण कप्प्याला लागायला हवा आणि रेडी, आपली डिश रेडी झालेली आहे. छान टेस्ट येतो, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. एकदम टेस्टीसुद्धा असते आणि हेल्दीसुद्धा असते, म्हणजे मुलांनासुद्धा खूप आवडते. तर आपली डिश रेडी झालेली आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडत असतील ना तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या फेसबुक पेजला फॉलो करा. तोपर्यंत असेच हेल्दी खा, पिया आणि मस्त राहा. Okay friends, thank you, bye bye. चलो मला काम आहे, मी आपला कॅमेरा बंद करत आहे. Bye bye.